नमस्कार मित्रांनो, तर आपल्या 7 दिवसांच्या वेट लॉस सिरीजमध्ये आज आपण दिवस तिसरा, यामध्ये आपण lower body fat burning yoga बघणार आहोत. आपल्या शरीराच्या पाय, मांड्या, कंबर, हिप्स या ठिकाणी जे आहे जास्त प्रमाणात आपल्या चरबी जी आहे साठते, जमा होते. तर आज आपण पाहणार आहोत की काही खास आसनं आहेत जी फक्त चरबी कमी करत नाहीत तर शरीराला आकार देतात आणि सर्क्युलेशन सुधारतात. चला तर सुरुवात करूया. तर यामध्ये सगळ्यात पहिलं जे आसन आहे ते म्हणजे उत्कटासन. उत्कटासन म्हणजे Chair Pose. म्हणजे आपल्याला असं इमॅजिन करायचंय, अशी कल्पना करायची की आपण एखाद्या खुर्चीवरती बसलेलो आहोत. ठीक आहे. तर हे आसन कसं करायचं, तर आपल्याला सरळ उभा राहायचंय, पाय सरळ असतील, त्यानंतर पायांमध्ये अंतर ठेवायचं नाहीये, जोडलेले पाय असतील. जर तुम्हाला पाठीचा त्रास असेल तर त्या ठिकाणी तुम्ही पायांमध्ये अंतर घेऊ शकता. आणि या ठिकाणी गुडघे हळूहळू वाकवायचे आहेत. जसं मी अगोदर सांगितलंय की इमॅजिन करा तुम्ही एखाद्या खुर्चीवरती बसलेला आहात. त्यानंतर हळूहळू खाली जायचंय, हात हळूहळू श्वास घेत वरती घ्यायचेत आणि हात सरळ ठेवायचे. या ठिकाणी पाठ जी आहे आपली ताठ ठेवायची आणि नजर समोर ठेवायची. आता या आसनाचे फायदे काय काय आहेत, तर या ठिकाणी मांड्या, पिंढऱ्या आणि नितंब म्हणजे आपले हिप्स जे आहेत या ठिकाणी जे मसल आहेत ते मजबूत होतात. सतत वजन पायावर आल्यामुळे लोअर बॉडी फॅट जो आहे कमी व्हायला सुरुवात होते. आणि हे जे आसन आहे मेटाबॉलिझम बूस्ट करून फॅट बर्निंग वेगाने घडवतो. ओके. तर यानंतर दुसरं आसन आहे वीरभद्रासन, warrior pose. आता हे आसन करायचं कसं, तर आपल्याला आधी सरळ उभं राहायचं, एक पाय समोर ठेवायचा आहे, दोन्ही पायांमध्ये अंतर, आणि त्यानंतर आपल्याला हळूच पुढचा पाय जो आहे वाकवायचा आहे आणि दुसरा मागे जो पाय आहे तो सरळ ठेवायचा आहे. हात खांद्या एवढे आपल्याला सरळ ठेवायचे, खांद्याच्या रेषेमध्ये सरळ स्ट्रेच करायचे आणि आपल्याला पुढच्या हाताकडे नजर ठेवायची. या आसनामुळे मांड्या आणि कमरेवरील चरबी कमी होते, पाय पोटरी सशक्त होतात, स्टॅमिना आणि बॅलन्स वाढतो, लोअर बॉडीला सुंदर shape मिळतो. यानंतर तिसरं जे आसन आहे ते म्हणजे सेतुबंधासन. यामध्ये आपल्याला पाठीवरती झोपायचंय, त्यानंतर गुडघे वाकवा, पाय जमिनीवर ठेवा, हात शरीराच्या बाजूला ठेवा, कमरेला वर उचला आणि खांदे आणि मान जमिनीवर राहू द्या.
या आसनाचा फायदा, पाठीचा कणा लवचिक होतो, पोट, कंबर, हिप्स यावरचं फॅट जो आहे कमी होतो, सायटिका व लोअर बॅक पेन मध्ये आराम मिळतो, डायजेस्टिव्ह ऑर्गन्सवर पॉझिटिव्ह दबाव येतो आणि त्यामुळे मेटाबॉलिझम जो आहे तो सुधारतो. त्यानंतर चौथं जे आसन आहे ते म्हणजे नौकासन, boat Pose. या ठिकाणी आपल्याला जमिनीवर बसायचं आहे आणि दोन्ही पाय सरळ पुढे ठेवायचे. श्वास घेऊन दोन्ही पाय 45 डिग्री कोनामध्ये किंवा जेवढे उचलता येतील तेवढे वर उचलायचे. हात पुढे समोर स्ट्रेच करायचे आणि शरीर जे आहे आपलं व्ही आकारामध्ये ठेवण्याचा प्रयत्न करायचा. आता या आसनाचे फायदे जे आहेत ते म्हणजे पोट आणि मांडीवरील चरबी जी आहे पटकन कमी होते. आपले कोर मसल म्हणजे ॲब्स, ऑब्लिक्स या ठिकाणी पोटाचे मसल जे आहेत ते मजबूत होतात. लोअर बॉडी बॅलन्स जे आहे ते सुधारते आणि हे आसन जे आहे वेट लॉससाठी खूप जास्त रेकमेंड केलं जातं. यानंतर पाचवं आसन आहे. पाचवं आसना अगोदर तुम्हाला जर काही कोणत्याही आसनाबद्दल जर प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट करून नक्की विचारा. त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. यानंतर पाचवं जे आसन आहे ते म्हणजे पश्चिमोत्तानासन. आता हे आसन करायचं कसं, तर आपल्याला खाली बसायचं, पाय सरळ ठेवायचे, श्वास घेऊन हात वरती उचलायचे, श्वास सोडताना पुढे वाकत आणि हातांनी पायाचे अंगठे पकडा, डोकं गुडघ्यांजवळ आणा. यानंतर या आसनाचा फायदा जो आहे तो म्हणजे लोअर बॉडी जे आहे स्ट्रेच होते, पोटातील चरबी कमी करण्यात याची मदत होते, डायजेशन चांगल्या प्रकारे सुधारते, ज्यामुळे फॅट ॲक्युम्युलेशन जो आहे म्हणजे फॅट जमा होणे जे आहे ती प्रक्रिया कमी होते आणि फॅट जमा होत नाही आहे. आपल्या जो पोटाचा घेर जो आहे, पोटाच्या भोवती जे फॅट जमा होतं ते कमी होतं. त्यानंतर या आसनामुळे माइंड रिलॅक्स होतो आणि स्ट्रेस जो आहे कमी व्हायला लागतो आणि आपण रिलॅक्स फील करतो. तर मित्रांनो, हा होता दिवस तिसरा lower body fat burning yoga. जर तुम्ही ही आसनं रोज केली तर मांड्या, पाय, कमरेवरील चरबी या ठिकाणी कमी होईल, शरीर आकर्षक दिसेल आणि एनर्जी लेवल जी आहे आपली वाढेल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून अशा हेल्थ टिप्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर यामध्ये काही महत्त्वाच्या टिप्स आहेत, ते मी सांगायला पाहिजे तुम्हाला. प्रत्येक आसन जे आहे तुम्ही 15 सेकंदापासून तर 1 मिनिटापर्यंत करू शकता. त्यानंतर या सगळ्या आसनांची प्रॅक्टिस करण्या अगोदर तुम्ही वॉर्मअप करणं खूप गरजेचं आहे. जसं आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्यामध्ये आपण पूर्ण वॉर्मअप सिस्टम जी आहे, वॉर्मअप सिरीज जी आहे त्या ठिकाणी समजून सांगितलेली आहे. यामध्ये पुन्हा एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आसन करताना श्वासावर लक्ष द्यायचं आहे. ज्यावेळेस आपण श्वास आत घेतो, श्वास सोडतो, त्यावेळेस ते लक्ष देणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर आसन शक्यतो रिकाम्या पोटी करणं गरजेचं आहे. यानंतर या ठिकाणी जर आपण सूर्यनमस्कारचे 2-3 राऊंड जर ह्या आसनांच्या अगोदर जर केले तर अजून जास्त इफेक्ट जो आहे वेट लॉसचा तो जास्त वाढेल आणि तुम्ही चांगल्या प्रकारे आपलं वेट जे आहे, वजन जे आहे कमी करू शकता, बॅलन्स ठेवू शकता. ठीक आहे. तर जर काही अडचण असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की विचारा. तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.